रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी एक छान अशी लग्गी शिकणार आहे, ते पण गुपकीवर शिकणार आहे. तर लग्गी तुम्ही ऐकलीच असेल कशी वाजते. जर लग्गीची स्पष्टता कळत नसेल तर हेडफोनचा यूज करा, जेणेकरून आणि ज्याला शिकायची त्याने हेडफोनचा यूज करा आणि लग्गी ऐका कशी वाटते. जर सुंदर वाटली तरच व्हिडिओ पुढे बघा आणि हेडफोनचा यूज करा, जेणेकरून लग्गीची स्पष्टता कळेल. तर जी लग्गी आहे, लग्गी एकदम सोपी आहे. लग्गीचे बोल आहे धागे नत्ती नक्क धिन्ना. तर आता वरती जर वाजवलं तर मोकळी खुल्ला बाज लग्गी कशी वाजणार आहे ती वाजून दाखवतोय, आणि त्यानंतर गुपकीवर कशी वाजते दोन प्रकारे ते एक दाखवतोय. तर पहिल्यांदा वरती कशी वाजते या प्रकारे धागे नत्ती नक्क धिन्ना. बोले बोलाचे अक्षर आहे धागे नत्ती नक्क धिन्ना. धा या ठिकाणी चाटीवर ता आणि ग सोबत धा गे न, चाटीवर न घ्यायचा, नत्ती नत्ती ती दोन्हीकडचं आहे ती धा गे नत्ती नक्क धिन्ना न क धिन्ना न क धुमाकडे खाली क धिन्ना धिन्ना चाटीवर मोकळा आहे धिन धिन्ना धागे नत्ती नक्क धिन्ना. या प्रकारे धागे नत्ती नक्क धिन्ना फास्टमध्ये अशी वाजणार आहे या प्रकारे. आणि गुपकीवर कशी वाजवायची आहे ज्या प्रकारे ती येणार आहे ना, तर ती या ठिकाणी दोन बोटाने असं सोडून वाजवायचं आहे. ज्या प्रकारे तीच्या वेळी या प्रकारे ती वाजवायचं आहे. तर कसं वाजणार आहे एकदा बघा.
या प्रकारे धा या दोन बोटाने धाच्या वेळी मध्यभागी असं थोडं खाली घासायचं आहे, धा वाजवायचं आहे. गे पण त्याच प्रकारे हा गे धा गे न ती न चाटीवर येणार आहे आणि तीच्या वेळी अगोदर पहिलं बोट, हे पहिलं बोट म्हणजे 3 नंबरचं बोट घ्यायचं आहे. हे अगोदर असे अंगठ्यात धरायचे हा, ते आता खूप जणांना जमणार नाही आहे पण ट्राय करा. तर या ठिकाणी हे 3 बोट या ठिकाणी असे सोडायचे हळूच, गे नंतर हा ती वाजवायचे. कसं वाजवायचे तर या ठिकाणी धागे नत्ती नक्क धिना, धा गे नत धा गे नत धागे नत्ती न क. तर हे असं वाजवलं तरी चालेल. या ठिकाणी आता या ठिकाणी लक्ष द्या, ती कसं वाजवायचं ते इकडे चाटीवर मोकळं वाजवायचं, चाटीवर खुल्ला वाजवायचा मोकळं, आणि या ठिकाणी ती म्हणून 3 बोटांनी असं ती नक्क घ्यायचंय. तर या ठिकाणी गुपकीवर नक्कला थोडं जड जाईल तर न ग घेऊ शकता. इकडे घुमाकडे वरती 2 बोटांनी ग पण वाजवू शकता. धागे नत्ती न ग न ग आणि धिन्ना धिन ना धिन ना, सोपं आहे. धा गे न ती ती न ग. या ठिकाणी ग घ्यायचंय, वरती वाजवायचं असलं ग घेऊ शकता, क घेऊ शकता, पण गुपकीला गच घ्यावा लागणार आहे. न ग धिन्ना, शेवटी धागे नत्ती न ग धिन्ना, सोपं आहे. धागे नत्ती न ग धिन्ना या प्रकारे. फास्टमध्ये कशी वाजणार आहे त्याकरता हेडफोन अजून पण लावले नसतील हेडफोन लावा, आणि हेडफोन लावून आता मी फास्टमध्ये कशी वाजते ते सांगतोय. या प्रकारे वाजणार आहे. तर तिचा जर प्रॉब्लेम येत असेल तर परत एकदा सांगतोय ती कशी वाजवायची आहे. ज्या प्रकारे बघा, धा गे ती धा गे ती नक्क धिन्ना, धागे नत्ती नग्ग धिन्ना, या प्रकारे. तर अगोदर स्लोली प्रॅक्टिस करा आणि हळूहळू ज्या प्रकारे बोल बसल. आता अगोदर वरती प्रॅक्टिस करा, म्हणजे या प्रकारे वाजवा धागे, या प्रकारे धागे नती नग धिन्ना वाजवा किंवा नक वाजवा, जसं सोपं जाईल तसं, पण वरती वाजवा अगोदर आणि त्यानंतर हळूहळू गुपकीची प्रॅक्टिस करा. ती नाही जमला तर नेक्स्ट व्हिडिओ आपल्याला कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सांगूया परत ती कसं वाजवायचं आहे. आणि ट्राय करा, डबल डबल व्हिडिओ बघा जेणेकरून ती वाजवायचं जमून जाईल. तर एकदम सोपी लग्गी आहे. लग्गी कशी वाटली कमेंट करा. त्यानंतर आपण आणखीच अशा गुपकीच्या लग्ग्या एक दोन अजून घेऊया.